अरे माऊली जमदाडे, पंढरपूर जवळ चिलाईवाडी नावाचं गाव आहे. बघायला गेला तर गाव दिसत नाही, पण या पोराला महाराष्ट्राच्या कान्या कोपऱ्यात नाव नेला त्या गावाचं. एकट्याकडं म्हणतोय बरं का मी, एकट्याकडे शंभर गत आहे, धरेल त्याला पाडलंय. असा माऊली जमदाडेवरती ताबा घेण्याचा प्रयत्न जयदीप सिंगचा एकेरी पट काढून पुन्हा एक चाक टाकण्याचा प्रयत्न, पण तो माऊली आहे. पंढरीचा पांडुरंगानं याड लावलं ती इटू माऊली वेगळी मंडळी. हा कुस्तीतला माऊली आहे, समोरासमोर पुन्हा आला. हम भी किसी से कम नहीं, देखो मगर प्यार से. बलदंड ताकद आहे. दहा हजार जरी बिल झालं तरी एकही रुपये द्यायचा नाही. एकेरी पट काढला माऊलीचा. वारे वा, पुन्हा ताबा घेतोय जयदीप सिंग, अंगावरती जातोय माऊली. वारे वा, क्या बडा तो दम बडा. वा, छातीचा ठोका चुकला. खडाखडी, शाबास, जरा वाजवा टाळ्या. पुन्हा खडाखडी लागली. माऊली विरुद्ध जयदीप सिंग अशी कुस्ती आहे. प्रत्येकाला वाटते वा आमचं जरा चुकलं, काय तब्येती आहेत. शाबास, पुन्हा डोक्याला डोकं लागलं, डोक्यातलं विचार निघायला लागला, पुन्हा डोकडाव केला. शाबास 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 शाबास, वा रे वा, काय कुस्ती केली. महाराष्ट्राच्या डोळ्याचा पारणा फेकला. त्यातला बापू कोण? वा, दम ठोकले. भले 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 हो, शाबास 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 शाबास. हा, आता त्यासनी जमलंय बघा, तेवढंच वाजवायचं, पाकिटातलं काही कमी होत नाही. शाबास. मन मनगट एकमेकाला भेटले, ताकदीचा अंदाज घ्यायला लागले. होय, उचलतोय का? एवढं सोपं नाही ते. शाबास, ताबा घेतला सागर चौगलेना जोडीदारावरती. भले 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 भले.
माहुला शेख यांच्याकडून सागर चौरेला दोनशे रुपये. सिकंदर शेख पैलवान चे मार्गदर्शक आहेत. शाबास एकेरी पाठ. शाबास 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 शाबास. काकत न डोबला पाठीवर निघाला. डाव बघा, डावाचं चॅनल बघा. शाबास आहे.
क्या बात है.
अरे वा,
ओहो हो,
दोघांनाही बलदंड ताकद आहे.
ओ टाळ्या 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 झाल्या पाहिजेत मित्रांनो.
टाळ्या टाळ्या टाळ्या.
ये हुई ना बात.
काय कुस्ती आहे.
शकील साहब, ऐसा लग रहा है अब रत्नागिरी में ये कुश्ती की टूर्नामेंट शुरू है.
जरा जरा आत घ्या कुस्ती.
तालियां बजनी चाहिए.
कुस्तीकडे बघा. हलगेवाला जरा फिरून या जावा चाड दर्यात. कवा गेला आणि कवा आला कळायला असलं पाहिजे. जपून जावा. दोघा अंगावर पडले तर हलगीवाला वळखणार नाही. घोटना ठेवला, सुंदर असा घोटना दादा शेळकेनं ठेवलेला आहे. पुत्र व्हावा ऐसा गुंडा त्याचा त्रिलोकी झेंडा. कुछ करके दिखाओ, कुछ बन के दिखाओ. नाम भी कमाओ और दाम भी कमाओ, दोनों कमाओ. दोन हजार बावीस साली पुन्हा एकेरी पाठ. शाबास आहे. ओ कुस्ती समा. वा रे वा, सुंदर एकेरी पाट काढला, अंगावरती गेला. आणि शाबास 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 शाबास.
ओ
हॅलो, पल्लवी जाधव महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान पल्लवी जाधव.
हो, श्रीवर्धनात ताबा घेतलेला आहे.
पल्लवी जाधव ची ओळख म्हणजे महाराष्ट्रामध्ये जशी सिकंदर शेख.
हो सर, एक मिनिट हा. श्रीवर्धन ताबा घेतलेला आहे. श्रीवर्धन पाटील आणि सागर नाईक अशी कुस्ती मैदानावरती चाललेली आहे. विठ्ठल बाहेरनं सांगायचं नाही मैदान. शाबास शाबास शाबास. कच्च झालं थोडं, पक्का व्हायला पाहिजे होतं. तो श्रीवर्धन पाटील राष्ट्रीय स्पर्धेतला विजेता आहे. अनेक पदकं त्यानं आणलेले आहेत. सुंदर घटना, बच गया लेकिन पकडा गया. वा, पुन्हा घुटना ठेवलेला आहे. जरा टाळ्या वाजवा, टाळ्या. लढण्याची हाईट बघा. शाबास शाबास शाबास.
आणि उद्योगपती सुंदर नावे साहेब यांनी मल्टिपल स्पोर्ट असोसिएशनचे.
सर्व पदाधिकारी रत्नागिरी जिल्हा.